हातकणंगले तालुक्यातील नागपूर रत्नागिरी हायवेवर तालुक्यातील हातकणंगले अनेक जमिनी जाणार असून सदर जमिनींना दुप्पट मोबदला देण्याची घोषणा सरकारने केली आहे. परिणामी इतर ठिकाणी चौपट जमिनीचा मोबदला देण्याची घोषणा झालेली असताना उदगावपासून पुढे मात्र दुप्पट रक्कम देण्याची घोषणा करण्यात येते. परिणामी चौ परिणामी ती चौपट करण्यासाठी शासकीय यंत्रणा केवळ घोषणाबाजी करत असून जाणीवपूर्वक शेतकऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत. परिणामी चौपट दर देण्याची घोषणा कागदोपत्री होत नाही तोपर्यंत हातकणंगले नागपूर रस्त्याला आमचा विरोध असेल, असं मत शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते विक्रम पाटील यांनी सांगितलं. यावेळी डॉक्टर अभिजित इंगवले, माजी सभापती दीपक वाडकर, कॉन्ट्रॅक्टर अभिषेक पाटील, सुरेश खोत तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी भूमापन कार्यालयाला टाळं ठोकलं. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजून विनोद शिंगे.